कांद्याचे भाव कोसळले, शेतकऱ्यांचा गिगाव फाटा रस्ताबंदी आंदोलन. सरकारकडे शेतकऱ्यांचा संताप, आमच्या मेहनतीचे योग्य मूल्यांकन करा. माळमाथा परिसरातील शेतकरी कांद्याचे भाव कोसळल्याने संतप्त झाले आहेत. पिकांचे नुकसान झाले असून सरकारने अद्याप योग्य उपाययोजना न केल्याने शेतकऱ्यांचा राग रस्त्यावर प्रकट झालाय. आज सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास गिगाव फाटा येथे शेतकऱ्यांनी रस्ताबंदी आंदोलन केले. शेतकऱ्यांनी अर्धा ते पाऊण तास रस्ता बंद ठेवला. घोषणाबाजी आणि जोरदारपणे त्यांनी सरकारवर विरुद्ध दबाव निर्माण केला. माळमाथ्यातील अनेक शेतकऱ्यांचा सहभाग होता. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता, राग आणि असंतोष स्पष्ट दिसत होता. यावेळी शेतकऱ्यांनी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पी I Pritam Chaudhari यांना निवेदन दिले. निवेदनात त्यांनी मागणी केली, पिकांचे नुकसान त्वरित पंचनाम्यात समाविष्ट करावे, कांदा आणि कपाशीला योग्य बाजारभाव मिळवून द्यावा. शेतकऱ्यांनी स्पष्ट केले की जर सरकारने मागण्या दुर्लक्षित केल्या तर आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात पुन्हा उभारले जाईल. आमच्या मेहनतीचे आणि उत्पन्नाचे योग्य मूल्यांकन करा. आमच्या हक्कांसाठी आम्ही मागे हटणार नाही. स्थानिक प्रशासन आता शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याच्या दबावाखाली आहे. या आंदोलनातून सरकारला शेतकऱ्यांचा राग, असंतोष आणि अपेक्षा स्पष्टपणे दिसून आल्या आहेत. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
ना प्रथमतः सप्रेम नमस्कार करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणण्याचं कारण असं होतं की आमच्या स्वराज्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये शेतकऱ्याच्या पिकाला पिकाच्या देठालाही जर धक्का लागला तर माझ्या महाराजांचं काळीजा काळीजाला यातना होत होत्या. परंतु इथल्या अक्षम्य आणि गेंड्याच्या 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 कातडी धारण केलेल्या सरकारला मात्र अजूनही जाग येत नाहीये. याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची नेहमी आठवण करावी लागते. खरं तर आपण सर्वजण विविध मागण्या घेऊन इथं जमलो आहोत. खरं तर आपण भारतामध्ये राहतो आणि काही लोक इंडियामध्ये मध्ये राहतात. इंडिया आणि भारतातला फरक इथल्या सरकारने खूप मोठा फरक करून टाकलेला आहे. खरं तर आत्ताच आत्ता आपण बातम्या बघत असोल की मुंबई सारख्या भागामध्ये जी इंडियाची लोक राहतात ती इंडियाची लोक आयफोन सेव्हन्टीन साठी वेटिंगला नंबर लावून उभे आहेत. दीड दीड दोन दोन लाख रुपयांच्या मोबाईल घेण्यासाठी वेटिंगला उभे आहेत. आणि इथले मायबाप शेतकरी आणि ते तरुण बांधव आपल्या मायबापाच्या हक्कासाठी, शेतकऱ्याच्या हक्कासाठी इथे जमलेले आहेत. खरं तर तुमचं तुमचं हे सगळं बघून आपण एका संघर्षासाठी येथे जमलेलो आहोत. खऱ्या अर्थाने मला असं सांगायचं आहे, इथलं सरकार नेहमी म्हणतंय की तुम्ही विविध मागण्या घेऊन आंदोलनं करतात तेव्हा तुम्ही रडतात साले. खरं तर हे राजकारणी रडतात साले म्हणतात तेव्हा त्यांच्या बुद्धीची कीव येते मला. खरं तर आम्ही रडत नाही, रडत असताना लढतो सुद्धा आहोत. या रडण्यामागे कारण आहे की सर्वात जर कधी मातृत्वाचं आणि आपुलकीचं जर नातं असेल ते आई आणि लेकराचं असतं. परंतु कधी काळी आपल्या लेकराला रडल्याशिवाय आई देखील दूध पाजत नाही. म्हणून हे सर्व आमचं रडणं आणि लढणं आहे हे सरकारला ठणकावून सांगण्याची आता वेळ आलेली आहे. विविध मागण्यांसाठी विविध ठिकाणी आंदोलने, मोर्चे होत असतील, परंतु हे आम्ही मौज मस्ती करण्यासाठी किंवा आलिशान जीवन जगण्यासाठी नाहीये, तर आमच्या हक्कासाठी आणि संघर्षासाठीची ही लढाई आहे. खरं तर इथल्या सरकारने आम्हाला प्रत्येक वेळी आमच्या हक्कासाठी लढायला आणि रडायला भाग पाडलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि दोन मिनिटात मी माझं हो बोलणं संपवतो. खरं तर इथलं सरकार आम्हाला सन्मान निधीच्या नावाने आमचा सन्मान करण्याचं सांगताय, मोठमोठ्या गोष्टी सांगतायत, परंतु या सन्मानाच्या नावाखाली आमचा अपमान करू नका. एक उदाहरण असं आहे की एका मार्केट कमिटीमध्ये एक शेतकरी जातो, तो शेतकरी त्याचा सोयाबीन असेल, भुईमुग असेल विकतो. त्या विकलेल्या पैशातून एक चाळीस हजार तीस हजार रुपयांचं तीस हजार चाळीस हजार रुपयांचा त्याचा पैसा तो जमवून कुठेतरी तो म्हातारा बाबा म्हातारा बाप आपला आला, शेतकरी बाप, ते पैसे घेऊन घरी घेऊन मोजतो आणि आनंदाने घरी घेऊन जाण्यासाठी निघतो. पण थोड्याच वेळात कळतं की त्याचं पाच मिनिटांमध्ये त्याचा खिसा कोणीतरी कापलेला असतो. तो म्हातारा खूप परेशान असतो आणि त्यानंतर थोड्याच वेळात एक पांढरा कपडा घालून एक माणूस येतो आणि तो त्याला पाचशे रुपयांची नोट देतो. खरं तर हे पाचशे रुपयाची नोट देणे म्हणजे सरकारने आम्हाला सन्मान निधी देऊन केलेला अपमान आहे. एवढे बोलतो आणि थांबतो. जय जवान जय किसान.
होऊन गेले नाही तर आमचे स्वप्न सुद्धा होऊन गेले साहेब. आज खास करून आमच्या प्रमुख मागण्या जर पाहिल्या तर कांद्याला आज शेतकऱ्याने मोठ्या कष्टाने कांदा पिकवलेला होता. एक किलो कांदा पिकवायला साधारण सरासरी वीस ते पंचवीस रुपये खर्च येतो आणि तो शेतकरी आज पाच रुपये किलो भावाने एक शेतकरी कांदा विकतोय. असा कोणता धंदा आहे? साधारणपणे तुमचा जिओचा रिचार्ज मारायचा असेल तर त्यावेळेस कुठलंच आंदोलन होत नाही, परंतु शेतकऱ्याच्या कांद्याला भाव वाढला तर आंदोलनाचे आंदोलन डोळ्यातून अश्रू येतात. मग शेतकऱ्याचा कांद्याचे भाव पडतात त्यावेळेस तुमचे अश्रू कुठे गेले? तुम्ही काही करा, लाख मेले तरी चालतील, परंतु हा लाखोंचा पोशिंदा आज जगलाच पाहिजे. खास करून तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे माध्यमातून, जर माझ्या शेतकरी बापाने नाही केला पेरा तर तुम्ही काय खाल धतुरा, असे एक इंग्रजी एक कविता आहे. आणि तुम्ही कितीही आटा आणा, तुम्ही कितीही मोबाईलचा डाटा आणा, परंतु तुम्हाला भाकरी डाउनलोड करता येणार नाही आणि भाजीची प्रिंट मारता येणार नाही. यासाठी शेतकऱ्यालाच राबावं लागेल. म्हणून मायबाप शासनाला विनंती आहे, आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, शेतात पाणी, घरात पाणी, डोळ्यात पाणी, परंतु आज या ठिकाणी सरकार सांगतंय आम्ही बावीसशे कोटी रुपयाची मदत केली. हा कालचा तुमचं शासन परिपत्रक आहे, या परिपत्रकात स्पष्टपणे उल्लेख आहे फक्त जून ते ऑगस्ट या दरम्यान झालेल्या पावसाचं नुकसान झालेल्या शेतीला फक्त हे पॅकेज मिळणार आहे. आपल्या हातात काय धतुरा मिळणार आहे?
काहीच नाही मिळणार,
काहीच मिळणार नाही. <clears throat> म्हणून मायबाप शासनाला या माध्यमातून माझी विनंती आहे की सप्टेंबर पर्यंत, एक सप्टेंबर पर्यंत तर आज चोवीस पंचवीस सप्टेंबर पर्यंत जो पाऊस झालेला आहे, ज्याचं नुकसान झालेलं आहे, या नुकसानाची माझ्या माळमाता शेतकऱ्यांना भाव मिळावा, त्यांना नुकसान भरपाई मिळावी आणि यांचा सातबारा उतारा कोरा करा, हीच मागणी मायबाप सरकार या माध्यमातून आम्ही करतोय. सरसकट पंचनामे करा, एनटीसीसीची विविध शासकीय बँकांची कर्ज वसुली शासनाची तुम्ही थांबवा, त्यांचा उतारा कोरा करा, मुलांची शैक्षणिक शुल्क फी माफी करा, यासारख्या अनेक मागण्या आम्ही इथं घेऊन आलेलो होतो. आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेब <clears throat> किंवा शासन सांगताय की आम्ही तुमच्या पाठीशी असो, परंतु साहेब जखम मांडीला आणि मलम शेंडीला चोळायचा प्रयत्न करू नका, शेतकऱ्याचा सरसकट कोरा माफा असे तुम्ही आजच आदेश देऊन टाका. दोन मिनिटं सर. खास करून तुम्ही शाहीने मंडळात पाण्याची नोंदणीचं तुम्ही केंद्र लावता, परंतु पाऊस आमचा गिगावचा मोजत नाही, सायन्याचा सवंदगावचा मोजत नाही, कळवाडीचा मोजत नाही. परिसरात कळवाडी गटला कुठेही रेनगेन स्टेशन राहिलेलं नाही. हे रेनगेन स्टेशन तुम्ही पुन्हा कार्यान्वित करा आणि या ठिकाणी पोलीस उपस्थित जे प्रशासनाचे साहेब आले यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि साहेबांनी आमचं हे निवेदन स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
वंदे शेतकऱ्याच्या मागण्या या पूर्ण, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्याचा उतारा हा. सर्वप्रथम स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज मालेगावच्या या धर्तीवर, गिगाव फाट्यावर आज आमचे सन्माननीय नरवाडे साहेब तसंच या महामार्गातील शेतकरी बांधव, माझ्या माय बंधू भगिनी आणि या ठिकाणी जमलेले यांना जो हा जो चक्काजाम आंदोलन करण्याची जी वेळ आलेली आहे या शासनापायी आलेली आहे. तरी आज आमची या ठिकाणी जमण्याची शेतकरी या सरकारला जी आमची प्रमुख मागणी आहे त्या प्रमुख मागणीमध्ये आज जो हा उल्लेख आहे, ही जी आज अतिवृष्टी झालेली आहे, अगोदर हा शेतकरी राजा हा गरीब कमजोर लाचार आहे, तरी जे या अतिवृष्टीमुळे जे शेतकरी राजांचे नुकसान झालेले आहे यांचे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. यानंतर आमची आज या धर्तीवर मालेगावच्या धर्तीवर जी मागणी आहे, आमच्या कांद्याला हा जो भाव आहे, हा जो हा जो भाव आहे आणि हा जो आमचा जो नुकसान झालेला आहे त्वरित भरपाई मिळाली पाहिजे. आणि या माळ मात्यातली प्रमुख मागणी म्हणजे आम्ही जो हा का कापूस पिकवतो, आम्ही हा जो कांदा पिकवतो, आम्ही हा जो मका बाजरी जो काही हे उत्पादन करतो, या कांद्या या या आमच्या कापसाला दहा हजार प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे. माझ्या शेतकरी राजांना तुम्हाला एक माझं म्हणणं आहे, या महाराष्ट्र या देशामध्ये जर एखादा अधिकारी एखादा कर्मचारी जर चांगला काम करत असेल त्याचा पगार वाढवतो, त्याला प्रमोशन मिळलं जातं. परंतु या राज्यातला या मातीतला जो हा जो शेतकरी राजा आहे रात्रंदिवस कष्ट करून त्याचा घाम गाळून चांगलं पीक चांगलं पीक उगवतो, तो दमदार जोमदार पीक बनवतो आणि त्याला.
उत्तर महाराष्ट्र माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचा उत्तर महाराष्ट्र म्हणून प्रथमतः इथे निषेध नोंदवतो, कारण जगाचा मालक, जगाचा पोशिंदा शेतकरी याला न्याय हक्कासाठी जर रस्ता रोको करावा लागत असेल तर शासन आणि प्रशासनाने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. आता अशी परिस्थिती झाली आहे मालेगाव तालुक्यात किंवा अन्य इतर याच्यात जो काही अवकाळी पाऊस झालेला आहे तर त्याच्यात शेतात पिकामध्ये शेती शेतांना धरणाचं स्वरूप आलेलं आहे. ही परिस्थिती पाहण्यासाठी कालचा काल सायंकाळचा विषय खडकी गावात व दैकुटे गावात कुठल्याही लोकप्रतिनिधीला किंवा शास शास शासन प्रशासनाला तिथं फिरकायला सुद्धा वेळ झालेला नाही, वेळच मिळाला नाही. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी काल मला फोन लावून बोलवलं आणि त्यांच्या व्यथा सांगितल्या. तर त्या व्यथा तिथे जाऊन पाहिलं तर ते त्यांनी मला जे नुकसान झालेलं आहे त्याच्या पिकाचं ते भेट दिलं मला. यामुळे मला माझ्या डोळ्यात एकदम अश्रू अनावर झाले होते काल ही जी सर्व परिस्थिती. तर शेतकऱ्या शेतकऱ्याची ही जी परिस्थिती आहे याच्याकडे आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून शासन आणि प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी, कारण पंचनामे होतात परंतु ते फक्त एका पुढाऱ्याच्या घराजवळ बसूनच होतात. प्रत्यक्षात जे गोरगरीब लोक आहेत तर त्यांच्या शेतावर जाऊन प्रत्यक्षात पाणी होतच नाही. पंचनामाचे आदेश होतात परंतु क्षत्रिय जे ग्राम ग्राम पातळीवर जे काही कर्मचारी आहेत तर ते मुख्यालय राहत नाही, प्रत्येकाजवळ त्याचा त्यांचा नंबर राहत नाही, मोबाईल नंबर. तर त्यामुळे ही सर्व गोष्टीची जे तालुका पातळीवरचे जे प्रशासकीय यंत्रणा आहे त्यांनी दखल घेतली पाहिजे आणि जो काय पंचनामा होईल तर तो गोरगरीब शेतकऱ्याची जे नुकसान झाले त्याच्यापर्यंत तो कर्मचारी पोहोचला पाहिजे. जय हिंद.
आज आमच्या या गिगाव फाट्यावरती आमच्या माळमाथा परिसरातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी कांदा चाळीत जो कांदा साठवलेला आहे, ज्याच्यावरती हजारोने खर्च झाला आणि तो कांदा रुपयाने विकायची वेळ आमच्या शेतकऱ्या बापावरती, आमच्या शेतकऱ्या बांधवांवरती आला. त्याचप्रमाणे गेल्या पंधरा दिवसापासून आमचा हा माळमाथा पाऊस दो धुतोय, परंतु याकडे कुठल्याही प्रशासनाचं लक्ष नाही, शासनाचं लक्ष नाही. जसं प्रदीप भाऊंनी सांगितलं की पंचनामे एका विशिष्ट हेतूने प्रेरित होऊन कुठेतरी केले जातात, तर हा पंचनामा सरसकट करून ओला दुष्काळ राज्यात जाहीर करा, हीच प्रमुख मागणी आज आमच्या या ठिकाणी होती. आज कपाशीचं उत्पादन दरवर्षापेक्षा सरासरी खूपच कमी येणार आहे. या कपाशीला दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्या. जो कांदा चाळीत कांदा सडलाय त्याला पाचशे ते हजार रुपये प्रति क्विंटल अनुदान द्या. त्याचप्रमाणे तोंडावरती दिवाळी दसरा आलेला आहे आणि जो आम्ही पीक विमा काढतो त्या पीक विम्याची पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्याची पीक विमा क्रायटेरियामध्ये तरतूद आहे. तर शेतकऱ्याच्या खात्यावरती त्वरित पीक विम्याचे पैसे टाकून शेतकऱ्याची दिवाळी गोड झाली पाहिजे आणि हा खरंच आमचा मूळ हेतू या ठिकाणी रास्ता रोको करण्याचा होता. त्याचबरोबर या माळमाथा परिसरात जे दादाभाऊ असतील, गणेशभाऊ असतील, त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे आपण राज्यात आज जो प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया पाहतोय, तर एकवेळच माणसाचं पत्रकार म्हणून शेतकऱ्यांचा खरा प्रामाणिक कैवारी म्हणून एकाच पत्रकाराचं नाव तोंडासमोर येतो, तो म्हणजे विलास बडे सर. आणि ह्या विलास बडेंच्या तोडीचं तोडकाम आमच्या परिसरातील हे दोघं पत्रकार बांधव असतील, हे यूट्यूब चॅनल म्हणून प्रत्येक क्षणक्षण आणि प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या कथा व्यथा दुःख वेदना मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतायत. खरं तर त्यांचंही कौतुकाचे शब्द आम्हाला या ठिकाणी मांडायचे होते, परंतु प्रशासनाने वेळ कमी दिल्यामुळे आम्ही त्यांचं कौतुक करू शकलो नाही. परंतु आमच्या शेतकरी मित्रांच्या वतीने पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की जे जी वेळ जाईल, आज शेतकरी संकटात आहे, त्याच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही थांबा, एवढी विनंती.
का करण्याची वेळ आली? तर या शेतकऱ्यावर नैसर्गिक खूप मोठं संकट निर्माण झालेलं आहे. अहो, कांदे जरी चाळीत भरले पण ते कांदे गेले, पण नवीन उळं टाकलं, प्रत्येक उळ्याचं इतकं महागडं बी घ्यावं लागतं आणि त्या महागड्या बीला सुद्धा खूप मोठं मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालेलं आहे. आणि प्रशासन कुठल्याही गोष्टीची कधीही दखल घेत नाही, बांधावर कधी पंचनामा होत नाही आणि म्हणून हा आज आपण रास्ता रोको या ठिकाणी केला. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.